सय्यद फरजाना बेगम सादे यांचा सन्मान या ठिकाणी होईल. आणि त्यानंतर आपण सन्मान करणार आहोत कुरेशी आरिफा बेगम मेहबूब पाशा, प्रभाग क्रमांक सोळा अ मधून नगरसेविका झाल्या आहेत. त्यांचा सन्मान नाहिद अहमद शेख यांच्या शुभ हस्ते होणार आहे. त्यानंतर आपण सन्मान करणार आहोत बागवाले नितीन माणिक, प्रभाग क्रमांक सोळा ब मधून नगरसेवक झाले आहेत. त्यांचा सन्मान आशिष कुमार दीक्षित यांच्या शुभ हस्ते श्री बागवाले नितीन माणिक यांचा सत्कार या ठिकाणी होणार आहे. यानंतर लागलीच आपण सन्मान करणार आहोत पवार रुपाली रमेश, प्रभाग क्रमांक सतरा अ मधून नगरसेविका झाल्या आहेत. शिंदे मॅडम यांच्या शुभ हस्ते हा सन्मान होणार आहे. यानंतर आपण लागलीच सन्मान करणार आहोत शेख अब्दुल रेहमान हाजी बाबू अब्दुल रसीद यांचा सन्मान किरण उपाडे यांच्या शुभ हस्ते प्रभाग क्रमांक सतरा ब मधून नगरसेवक झाले आहेत. इथे आता सर्वांचा सन्मान झालेला आहे. यानंतर आपण आता माननीय श्री धनंजयजी मुंडे साहेब व सर्वच मान्यवर अतिथी यांच्या शुभ हस्ते नगर परिषद परळी वैजनाथ कार्यप्रणाली व लोकप्रतिनिधी कर्तव्य पुस्तिका याचे विमोचन करणार आहोत.
नगर परिषद परळी वैजनाथ कार्यप्रणाली व लोकप्रतिनिधी कर्तव्य पुस्तिका या पुस्तिकेच्या माध्यमातून आपल्या नगर परिषदेमध्ये नव्याने निवडून आलेल्या सर्वच लोकप्रतिनिधींना या नगरपालिकेमधले सर्व अधिकार आणि आपल्याला मिळणारी दूरदृष्टी हे पुस्तक नक्कीच प्रदान करेल. मी सर्वांना विनंती करतो, कृपया या विमोचनासाठी आपण उभे राहावा. नगर परिषद परळी वैजनाथ कार्यप्रणाली व लोकप्रतिनिधी कर्तव्य पुस्तिका याचे विमोचन. एक छायाचित्र, एकदा जोरदार टाळ्यांनी यामध्ये आपण सहभागी होऊया. धन्यवाद. धन्यवाद. सर्वांना विनंती, कृपया आपण स्थान ग्रहण करावं. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्याची विनंती उपमुख्याधिकारी माननीय श्री संतोष रोडे साहेब यांना करतो.
परळी वैजनाथ नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये निवडून आलेल्या सर्व नवनिर्वाचित सन्माननीय नगराध्यक्षा व सर्व सन्माननीय पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी स्वागत समारंभ आपण आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व माजी मंत्री आमदार धनंजयजी मुंडे साहेब या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले. त्यांचं सर्वप्रथम मी परळी नगर परिषदेच्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्याच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. या ठिकाणी सर्व नगर परिषद कर्मचाऱ्यांच्या वतीनं निवडून आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचा आम्ही हृदय सत्कार केलेला आहे. आम्ही नवीन आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांसोबत एकदम चांगल्या प्रकारे समन्वय साधून चांगल्या पद्धतीनं काम करून परळी शहरातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी कटिबद्ध आहोत आणि कोणत्याही समस्येसाठी नगरपालिकेतले कर्मचारी अहोरात्र तयार आहेत, एवढी या प्रसंगी मी ग्वाही देतो आणि या ठिकाणी मी माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर मनोगत व्यक्त करण्याची विनंती परळी नगरपालिकेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा सौ पद्मश्री बाजीराव धर्माधिकारी यांना करतो. कृपया आपण आपलं मनोगत व्यक्त करावं. एकदा जोरदार टाळ्यांनी आदरणीय नगराध्यक्ष महोदय यांचं या ठिकाणी स्वागत करूया.
आज या ठिकाणी पदग्रहण सोहळ्याच्या निमित्ताने मंचावर उपस्थित आदरणीय आमदार धनंजयजी मुंडे साहेब, तसेच सर्व नवनिर्वाचित माझे सहकारी नगरसेवक आणि येथे उपस्थित सर्व पदाधिकारी, पत्रकार बंधू भगिनी आणि माझ्या सर्व माता भगिनींनो, आज क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे आणि सावित्रीची लेक म्हणून मला या गोष्टीचा अतिशय अभिमान आहे की मी आज याच दिवशी एक महिला म्हणून, नगराध्यक्षा म्हणून मी पदग्रहण करत आहे. सावित्रीबाईंनी ज्या कष्टातून आणि ज्या अवहेलनेतून महि-, महिलांसाठी पहिली शाळा ज्यांनी मुलींसाठी सुरू केली, त्या शाळेचं फलित म्हणजे आज आपण सर्व महिला या विचार, महिला सक्षमीकरण आणि, अ, समानतेची विचारधारा आपल्याला त्यांच्याकडून मिळालेली आहे. आदरणीय साहेब आणि आदरणीय ताईसाहेब या दोघांनी माझ्या मला नग-, नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवण्याची संधी दिली आणि तुम्हा सर्वांनी मला प्रचंड मताधिक्याने विजय मिळवून दिला. तुमचा हा जो विश्वास आहे तो विश्वासा, त्या विश्वासाला मी कधीही तडा जाऊ देणार नाही. नगराध्यक्षा म्हणून काम करत असताना माझ्या सर्व सहकाऱ्यांना मी सोबत घेऊन अतिशय प्रामाणिकपणे आणि पारदर्शक असा कारभार करेन. सर्वांना त्यांचे विचार मांडण्याची समसमान संधी दिली जाईल. तसेच नगरपालिकेचे जे पदाधिकारी आहेत आणि जे कर्मचारी आहेत त्यांच्याकडून देखील सचोटीने काम करण्याची अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करते. नगर परिषदेचे पदाधिकारी आणि न-, नगर परिषद हे आपल्या विकास रथाचे दोन चाक असतात आणि आपले साहेब आणि ताईसाहेब हे आपल्या विकास रथाचे सारथी आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला परळीला एका विकासाच्या नव्या उंचीवर घेऊन जायचे आहे आणि परळी विकस-, विकसित करायची आहे. आणि ह्या विकास साधत असताना मला तुम्हा सर्वांच्या सहकार्याची आणि तुमच्या सूचनेची, तुमच्या तक्रारींची आणि त्यावर निवारण करत असताना, त्याचा प्रयत्न करत असताना तुम्हा सर्वांचे जे सहकार्य आहे त्याची अतिशय आवश्यकता आहे. आणि मला खात्री आहे की हे सर्व करत असताना परळीतील जनता आणि माझे सहकारी हे सर्व माझ्यासोबत असतील, कायम मला साथ देतील. आजच्या दिवशी आजच्या दिवशी मी तुम्हा सर्व जनतेकडून हीच अपेक्षा करते की तुम्ही सर्वांनी मला सहकार्य करावे आणि आपल्या परळीला एका नव्या उंचीवर घेऊन जाण्यासाठी मदत करावी. आपण नवीन वर्षामध्ये पदार्पण केलेले आहे. या नवीन वर्षामध्ये पदभार ग्रहण करून आपल्या परळीला एका नव्या उंचीवर घेऊन जाण्यासाठी एक नवीन विकास पर्व येथे चालू केलेले आहे आणि हे विकास पर्व आपल्या परळीला निश्चितच नव्या उंचीवर घेऊन जाईल. तुम्हा सर्वांना दर महिन्याला परळीमध्ये काही ना काही बदल झालेला निश्चितच जाणवेल, तो दिसेल, याची ग्वाही मी या ठिकाणी देते. माझे मनोगत व्यक्त करण्यासाठी मला संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर मनोगत व्यक्त करण्याची विनंती परळीच्या विकासाची दूरदृष्टी असलेलं आपलं नेतृत्व परळी विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय श्री धनंजयजी मुंडे साहेब यांना विनंती करतो, कृपया आपण मनोगत व्यक्त करावं.
परळी नगर परिषदेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष आणि नगरसेवकांच्या सत्काराचा आणि नगराध्यक्षांच्या पदभार स्वीकारण्याच्या या कार्यक्रमाला उपस्थित या नगरीच्या नगराध्यक्षा सौ पद्मश्री वहिनी भैया धर्माधिकारी, इथं उपस्थित वंदनाताई अश्विन कुमार आघाव, दीपक प्रल्हाद मुंडे, कविता अनंत इंगळे, अल्ताफ खान सरदार खान पठाण, सय्यद फारूक गनी, शेख आयशा मोहसिन, नितीन नामदेव रोडे, मीराताई केशव नागरगोजे, सौ जयश्रीताई शंकरप्पा मोगरकर, वैजनाथ भानुदास सोळंके, अंजली केशवराव बनसोडे, व्यंकटेश बाबुराव शिंदे, सचिन रामनाथ सारडा, अर्चना महेंद्र रोडे, इस्माईल मुला शेख, सुनील भाऊसाहेब कांबळे, खैसर राजा का पठान, म्हणजे राजा का पठान, उसके आगे भाभी को लाया करो, एकदम जमेगा नहीं, मैं बल बता रहा हूँ. हाँ है बिल्कुल नहीं. हाँ सरोजा गौतम डावरे, लक्ष्मण जनार्दन मुरकुटे, कुसुम काकू अण्णासाहेब चाटे, महादेव नागनाथ रोडे, जयश्रीताई रवींद्र गित्ते, प्राजक्ताताई श्रीकृष्ण कराड, योगेश विजयकुमार मेनकुदळे, बळवंत रेश्माताई केशव बळवंत, शिल्पा बाबी जय जयपाल लाहोटी, पवनकुमार महादेव मुंडे, डॉक्टर पूजा प्रितेश तोतला, प्रतीक्षा रणजित देशमुख, सय्यद फरजाना बेगम सादक सादेक, कुरेश कुरेशी आरेफा बेगम महबूब पाशा, नितीन माणिक बागवाले, पवार रुपाली रमेश पवार, शेख अब्दुल रहमान हाजीबाबू. सार्वभौम सभागृहामध्ये पाठवण्यासाठी कष्ट घेतले ते सर्वच या परळी नगरीच्या नगराध्यक्ष पदाचा.